सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
तिन्ही सिंचन योजनांसाठी पाण्याची कमतरता भासू देणार नाही. ते म्हणाले की या निवडणुकीत रंगाचा बेरंग करण्याचा प्रयत्न केला त्यांना रंग दाखवायची वेळ आली. ज्या महायुतीच्या नेत्यांनी विरोधात काम केले त्याची व्याजासकट परतफेड होईल असे म्हणत संजय पाटलांनी एक प्रकारे आपल्या विरोधात काम केलेल्यांना इशारा दिला. टेंभू, ताकारी, म्हैसाळ या जिल्ह्यातील तिन्ही सिंचन योजनांसाठी पाण्याची कमतरता भासू देणार नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत आश्वासन दिलं आहे अशी माहिती संजय काका पाटील यांनी दिली. एकूण बारा टीएमसी पाण्याची मागणी केली होती, त्यातील आठ टीएमसी पाणी मंजूर झालं, पण आणखी चार टीएमसी पाणी मिळावे अशी देखील मागणी आपण केल्याचं संजय पाटलांनी सांगितलं.
एक तीन दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाबदारी, उत्तर मुंबई उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण दोन तीन दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं. या संबंधामध्ये जे आपणाला पाणी थोडंसं मागच्या वर्षीचा पाऊस कमी झाल्यामुळं जो साठा कमी झाला होता त्याच्यामध्ये आपण बारा टी एम सी पाणी हे आपणाला आपण या ठिकाणी वीज निर्मितीतून मागितलेलं आहे. त्याच्यातलं आठ टी एम सीचं पत्र एक महिना दीड महिन्यापूर्वी आलेलं आहे. चार टी एम सीसाठी प्रोसेस सुरू आहे, तीही आपणाला त्यांनी तोंडी त्या बाबतीमध्ये मान्य केलेलं आहे. जोपर्यंत आपणाला या ठिकाणी पाणी लागणार आहे तोपर्यंत पाणी जे आणखी चार टी एम सी लागलं तरी ती देण्याची प्रथम दर्शनी त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आठ टी एम सीचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक वीस पंचवीस दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही, याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.